स्मारकं बांधा. अरे कुणाची स्मारकं बांधा, कशाची स्मारकं बांधा? नाहीतर 2019 मधील तुमची स्मारकं बांधण्याची तयारी करा. 29 मध्ये कुणाची स्मारकं? आम्हाला एवढ्या मतांनी निवडून दिलं म्हणून स्मारकं बांधायला निघाला. काय आपण बोलतोय? उचलली जीभ लावली टाळ्याला. ही काय पद्धत झाली अध्यक्ष महोदय? किंवा 2024 मध्ये यांचा दारुण पराभव होऊन देखील आम्ही तुमच्याविषयी कधी स्मारकं तुमची बांधा असं म्हणलं? म्हणण्याचं कारण पण नाही. परंतु अध्यक्ष महोदय, ही कुठली पद्धत की 2000 आणि हो का, त्यांना जर अरे म्हणता येत असेल तर मलाही अरे म्हणता येतं. मध्ये पैसे त्या ठिकाणी दिलेले आहेत, हे कुणीच त्या ठिकाणी ह्याच्या पाठीमागच्या काळामध्ये केलेलं नव्हतं. अध्यक्ष महोदय, काही काही जण आवेशामध्ये भारतरत्न, पद्मविभूषण अशा सर्वोच्च सन्मानाने गौरवलेल्या आणि ज्यांच्याकडनं भारताच्या जडणघडणीमध्ये औद्योगिक विकासामध्ये मोलाचं योगदान मिळालेलं आहे, अशा सामाजिक क्षेत्रात, त्यातही आरोग्य क्षेत्रात ज्यांनी नेहमीच एक हात देण्याचं काम केलेलं आहे, त्या टाटा समूहाविषयी देखील अपमान होईल अशा प्रकारचं वाक्य बोलून दाखवलेलं आहे. आणि त्या वाक्याचा उच्चार करणं देखील अध्यक्ष महोदय मला या ठिकाणी उचित वाटत नाहीये. टाटा समूहाविषयी एक आदराचं स्थान हे आपल्या देशाला पण आहे आणि आपल्या महाराष्ट्राला पण आहे आणि भारतीयांच्या मनामध्ये देखील आहे. आणि त्याच्यामुळं असे अनुद्गार आपल्यासारख्या काही सन्माननीय सदस्यांनी विरोधी पक्षाच्या काढणं, त्यांच्या मुखातनं ऐकल्यावर अध्यक्ष महोदय वाईट वाटतं. बोलण्याचा कोणाचा व्यक्तिगत अपमान होईल असं कोणी या सभागृहामध्ये बोलता कामा नये असंही मी त्या ठिकाणी म्हणेन. काही काही म्हणले की कुठं गेला तुमचा वादा, त्याच्यामध्ये असंही अनेकांनी भाषणात विचारलं. आणि स्मारकं बांधण्याची आणि सन्माननीय व्यक्तींची अवमानाची भाषा करणाऱ्यांना अध्यक्ष महोदय या चर्चेच्या निमित्तानं मी एवढंच सांगू इच्छितो, जिसे निभा ना सकू ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा ना सकू ऐसा वादा नहीं करता, जिसे निभा ना सकू मैं बातें अपने ताकत से ज्यादा नहीं करता, मैं बातें अपने ताकत से ज्यादा. त्याच्यामध्ये अवकात होतं पण अवकात शब्द मलाच बरोबर वाटला नाही. त्याच्यामध्ये तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, तमन्ना रखता हूं आसमान छू लेने की, लेकिन औरों को गिराने का इरादा नहीं करता. जयंतराव, काय तुम्ही सगळेजण एवढ्याच कमी संख्येने आल्यामुळे मला हसू येतं आणि मला शेरशायरी सुचते. या अर्थसंकल्पात मागील काही वर्षामधल्या योजना बंद केल्याचा प्रसार माध्यम पण अध्यक्ष महोदय सातत्याने दाखवत आहेत आणि सभागृहातल्या पण काही सदस्यांनी त्याच्याबद्दलचा उल्लेख त्या ठिकाणी केला. मला अध्यक्ष महोदय ह्या निमित्तानं सांगायचं आहे, काही योजना ह्या त्या त्यावेळेस उद्भवलेल्या परिस्थितीनुसार केल्या जातात. आता मागच्या काळामध्ये करोना होता. करोनाच्या काळामध्ये काही वेळेस अर्थव्यवस्थेला बळकटीकरण करण्याच्या करता काही योजना आणलेल्या होत्या. करोनाचा काळ गेल्यानंतर त्या आपण लागू करत नाही, नंतर त्या त्या ठिकाणी थांबवतो. सर्वच योजनांचं वेळोवेळी पुनर्विलोकन होत असतं आणि ज्या योजना कालबाह्य ठरतात त्या अध्यक्ष महोदय बंद पण केल्या जातात. कधी कधी आम्ही असंही करतो, समजा आमची राज्य सरकारची योजना आहे आणि साधारण तशाच पद्धतीनं दुसरी योजना केंद्राने आणली, तर केंद्राची योजना आल्यानंतर केंद्राचा जर निधी आपल्या राज्याला जास्तीचा मिळवून घेण्याची ताकद त्या राज्य सरकारमध्ये असेल तर आपली योजना बंद करून त्या योजनेचा निधी दुसरीकडे पण अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी डायव्हर्ट करता येतो. आणि त्याच्यामुळं ह्या पद्धतीनं लाभ देणाऱ्या ज्या योजना असतात, नवीन योजना असतात, डबल योजना ही नसावी, केंद्राची पण आणि राज्याची पण. आणि म्हणून राज्याचा खर्च वाचावा आणि कधी कधी मग आपण आपल्या योजना बंद करण्याचा प्रयत्न करतोय आणि याच्यामध्ये काही चुकीचं नाही. आजपर्यंत अनेकांनी राज्य कारभार करत असताना कधी कधी काही जुन्या योजना बंद केल्या, नवीन योजना आणल्या, त्याचं पुनर्विलोकन केलं आणि यात काही चुकीचं असण्याचं काहीच कारण नाही. त्याच्यामुळे माझे हात जोडून समोरच्या सन्माननीय सदस्यांना विनंती आहे की याच्याबद्दल गैरसमज पसरू नका. ज्या राज्याच्या हिताच्या, समाजाच्या हिताच्या योजना आहेत त्या योजना काही झालं, किती पडेल ती किंमत मोजावी लागली तरी हे महायुतीचं सरकार बंद करणार नाही. हा शब्द मी या उत्तराच्या निमित्तानं त्या ठिकाणी देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, आम्ही हे चांगलं केलं, आमचंच खरं असं सरधोपट उत्तर मी अर्थमंत्री म्हणून अजिबात त्या ठिकाणी देणार नाही. त्यापेक्षा अर्थसंकल्पामागील मुख्य विचार सांगण्याचा अध्यक्ष महोदय माझ्यासारख्या कार्यकर्त्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आहे. आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी एक लक्ष्य ठरवलेलं आहे की 2047 पर्यंत आपला देश विकसित राष्ट्राच्या पंक्तीत जाऊन त्या ठिकाणी बसलेला असेल. महाराष्ट्र विशेष करून मुंबई आणि ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि नेहमीच महाराष्ट्राच्या देशाच्या प्रगतीत पूर्वीपासून सिंहाचा वाटा राहिलेला हा देशाने पाहिलेला आहे. त्यामुळे पंतप्रधान महोदयांनी आपल्या देशासाठी निश्चित केलेले जे काही लक्ष्य आहे ते गाठण्यासाठी महाराष्ट्र कुठं कमी पडणार नाही. स्वतः मुख्यमंत्री आणि त्यांचं अख्खं मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये फार बारकाईनं लक्ष ठेवून आहे आणि महाराष्ट्र सर्वांच्या पेक्षा या गोष्टीमध्ये जास्त योगदान देईल हे या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून साध्य करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न हा आमच्या महायुतीच्या सरकारने केला आहे. आणि त्याच्यामुळे विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र हा मी 10 मार्चला सादर केलेला अर्थसंकल्पाचा अध्यक्ष महोदय मूळ गाभा होता. राज्याच्या खर्चाचा प्राधान्यक्रम हा गरजेनुसार अध्यक्ष महोदय बदलत असतो. यावेळी विकसित देश आणि विकसित महाराष्ट्रासाठी मी सभागृहालाही सांगतो, सभागृहाच्या माध्यमातून राज्याला देखील सांगतो की साधारण 5 आपण प्रमुख क्षेत्रांना प्राधान्य देण्याची.